अबू आझमी सारखी जी पिलावळ आहे, जी औरंग्याची अवलाद आहे, या औरंगजेबाच्या अवलादीला या ठिकाणी मुडकी छाटून पाकिस्तानात पाठवून द्या.
जो मनोहर भिडे शिवप्रतिष्ठानचे जे शिवरायांच्या विरोधात बोलतात, तिरंगाच्या विरोधात बोलतात, स्वातंत्र्याच्या विरोधात बोलतात, त्याचं हे महेश लांडगे समर्थन करतात. मात्र प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर करचा निषेध त्यांनी केला नाही, तो महेश लांडगेंनी का केला नाही? निलेश राणे का आता तोंड कुठल्या बिळात जाऊन लपून बसलाय हा उंदीर? का नितेश राणे का नाही बोलत? कायम वक्तव्य करतो हा नितेश राणे. आता त्याचं हिंदुत्व कुठे गेलं? कुठल्या बिळात हा लपून बसलाय? कसले हिंदुत्ववादी तुम्ही, कसले शिवभक्त तुम्ही, कसल्या शिवरायांचे अनुयायी तुम्ही?
तुमच्या राजकारणासाठी जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महापुरुषांचा जर तुम्ही वापर करत असाल तर तुम्हाला आम्ही सोडणार नाही. त्यावर अबू आझमी असेल, प्रशांत कोरटकर असेल आणि राहुल सोलापूरकर असेल, या तिघावरतीही देशद्रोहाचे गुन्हे दाखल केले पाहिजेत. अन्यथा आम्ही तुम्हाला या पिंपरी चिंचवडमध्ये कुठल्याही मंत्र्याला आम्ही पाय ठेवू देणार नाही. आज तेवढंच मी ठणकावून सांगतो.
बातमी आहे राहुल सोलापूरकर, अबू आझमी तसेच प्रशांत कोरटकर यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ पिंपरी चिंचवड शहरात करण्यात आलेल्या जोडे मारो आंदोलनाची. गेल्या अनेक दिवसांपासून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वादग्रस्त विधाने समोर येत आहेत व त्यांच्याविषयी अनैतिहासिक, अपमानास्पद व बदनामीकारक वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर तसेच अबू आझमी यांच्या विरोधात बुधवार दिनांक 6 मार्च रोजी पिंपरी चिंचवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर जोडे मारो आंदोलन करण्यात आले. पिंपरी चिंचवड शहरातील शिवप्रेमी संघटनांच्या वतीने हे तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या नावाने देखील घोषणाबाजी देत असे वक्तव्य करणाऱ्या या लोकांवर सरकारने देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली. त्याचबरोबर राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर तसेच अबू आझमी यांच्या फोटोला जोडे मारत असताना जाळपोळ करण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला. मात्र पोलिसांनी मध्यस्थी करून जाळपोळ करण्यापासून रोखले. या आंदोलनादरम्यान पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी विधानसभेचे भाजप आमदार महेश लांडगे यांच्यावर सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर निशाणा साधला. या संपूर्ण आंदोलनाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहूया.
शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय शिवराय!
जिजाऊ, शिवरायांचं करायचं का? शिवरायांचं करायचं का? प्रशांत कोरटकरचं करायचं का?
नाही पण तुमच्या पद्धतीने गांभीर्याने घ्या. तुमची असं मागणं आहे की तुम्हाला जर असं जर होत असेल तर याच्यानंतर उद्रेक होईल. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची आणि महापुरुषांची बदनामी आम्ही कधी सहन करू शकणार नाही. आम्ही शांततेत बघा, त्याच्यामुळे ना त्याच्यावरती आणि जो जो कोरटकर वगैरे आहे त्याचे वेपन वगैरे आहे त्याचे जप्त केले पाहिजे. त्याचे कॅन्सल वेपनचे सुद्धा अशा हरामखोर लोकांना वेपन देतात ज्यांना म्हणजे बोलायचं तात्पर्य म्हणजे तात्पर्य नाही. म्हणजे ह्या कारवाई त्यांच्यावर झाल्या पाहिजे.
अलीकडे महाराष्ट्रामध्ये वारंवार महापुरुषांचा अपमान होत असताना आपल्याला पाहायला मिळते. राहुल सोलापूरकर असतील, प्रशांत कोरटकर, त्याचबरोबर अबू आझमी यांनी नुकतंच केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ आता पिंपरी चिंचवड शहरात देखील पडसाद उमटतात आहे. आपण माझ्या मागे पाहतोय मोठ्या संख्येने शिवप्रेमी जे आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत. नेमकं काय आंदोलन आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर जर आपण पाहतोय वारंवार जे आता वक्तव्य येतात ते राहुल सोलापूरकर असतील, प्रशांत कोरटकर असतील, त्याचबरोबर अबू आझमी असतील, त्यांनी वारंवार जे आहे असे वक्तव्य केले ज्यामुळे शिवप्रेमींची असेल, महाराष्ट्रातील नागरिकांची जी आहे भावना दुखावली गेलेली आहे. आज तुम्ही रस्त्यावर उतरलाय, जोड मारो आंदोलन केले, नेमकी काय भावना आहे?
आज खरं म्हणजे एवढा अत्यंत हे दुर्दैवी असे हे प्रकार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी होत असेल, त्यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य केलं जातंय, तर दुसरीकडं सभागृहामध्ये किंवा हा अबू आझमी सारखा एकदम नतद्रष्ट, एकदम घाणेरडा आणि नीच माणूस औरंगजेबाचं समर्थन करताना दिसतोय. हे सगळं जे चालू आहे हा सगळा जाणीवपूर्वक हा या सरकारचा कुटील डाव आहे. एकीकडं संतोष देशमुख प्रकरण पेटलं असताना एखाद्या आमच्या बांधवाची हत्या होते, परभणीमध्ये आमच्या एका बांधवांची हत्या होते, भ्रष्टाचारांचे प्रचंड प्रकार यांचे बाहेर येत असताना त्याच पद्धतीनं इतर नोकऱ्यासारखे, बेरोजगारीसारखे प्रचंड प्रश्न असताना जाणीवपूर्वक छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करायची. हा कुठला कोरटकर हा स्वतःला पत्रकार म्हणून घेतो, हा हरामखोर त्यांनी जे वक्तव्य केलं त्याच पद्धतीनं हा सोलापूरकर जो राहुल सोलापूरकर आहे हा सुद्धा एकदम नीच मनोवृत्तीचा आणि एकदम ब्राह्मण्यवाद यांच्यामध्ये ठासून भरलेला अशी ही मनुवादी जी प्रवृत्ती आहे, या मनुवादी प्रवृत्तीनं जाणीवपूर्वक हे षडयंत्र रचलंय. महाराजांच्या आणि या महापुरुषांच्या नावानं महाराष्ट्र पेटवायचा, अशांत करायचं आणि या सगळ्या सगळ्या गोष्टीवरती पाणी टाकायचं, पडदे टाकायचे, हे आता आम्ही महाराष्ट्रातल्या सुजाण नागरिकांना ओळखून घेतलेलं आहे. परंतु जर तुमच्या राजकारणासाठी जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महापुरुषांचा जर तुम्ही वापर करत असाल तर तुम्हाला आम्ही सोडणार नाही. मी मुख्यमंत्र्यांना सुद्धा आणि या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मी आवाहन करतोय, या तिघावर अबू आझमी असेल, प्रशांत कोलटकर असेल, कोरटकर असेल आणि राहुल सोलापूरकर असेल, या तिघावरतीही देशद्रोहाचे गुन्हे दाखल केले पाहिजे. अन्यथा तुम्हाला या पिंपरी चिंचवडमध्ये आम्ही छावा संघटनेच्या वतीनं, या सर्व शिवप्रेमी संघटनांच्या वतीनं आम्ही तुम्हाला या पिंपरी चिंचवडमध्ये कुठल्याही मंत्र्याला आम्ही पाय ठेवू देणार नाही. आज तेवढंच मी ठणकावून सांगतो.
छत्रपती शिवाजी महाराज की
तर आपण पाहतोय जोडे मारो आंदोलन तुम्ही केलेलं आहे, या ठिकाणी त्यांचं पोस्टर देखील जाळण्याचा प्रयत्न केला. नेमकं काय तुमची मागणी? आपण पाहतोय आता की जर त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल नाही झाला तर कोणत्याही मंत्र्याला शहरात फिरू देणार नाही, अशी ठाम भूमिका तुम्ही घेतलेली आहे. काय म्हणणं आहे?
नक्कीच जय जिजाऊ. आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये या ठिकाणी आपल्या संभाजी महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या महापुरुषांची बदनामी करण्याचं जे षडयंत्र या सरकारमध्ये आणि या सरकारने सोडलेली काही पिलावळं आहेत, त्यांनी जोपासलेले जे साप आहेत ते साफ करत आहेत, तर या सापांना आपण वेळीच खेचलं पाहिजे एवढी मागणी आम्ही या देवेंद्र फडणवीस साहेबांना संपूर्ण पिंपरी चिंचवड शहर आणि सकल मराठा मोर्चातर्फे या ठिकाणी सगळ्या आणि शिवप्रेमींतर्फे करते की या हरामखोर प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर आणि अबू आझमी या तिघांवर देखील देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि यांना वेळीच अटक झाली पाहिजे, यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. अन्यथा या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहर या ठिकाणी आम्ही असा आज ठराव पास केलेला आहे की जर या तिघांवर गुन्हे दाखल झाले नाहीत तर एकाही कुठल्याही पक्षाचा मंत्री असो, एकाही मंत्र्याला आम्ही या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरामध्ये फिरू देणार नाही, हे मी तुम्हाला आज ठणकावून सांगते. आणि अबू आझमी सारखी जी पिलावळ आहे, ज्या औरंग्याची अवलाद आहे, या औरंगजेबाच्या अवलादीला या ठिकाणी मुंडकी छाटून पाकिस्तानात पाठवून द्या, एवढी एक मागणी मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
खर तर आपण पाहतोय मंत्री नितेश राणेंवर देखील तुम्ही आक्रमक झालेला आहात. त्यांचं वारंवार जे वक्तव्य होते मात्र या सर्व प्रकरणाकडे ते दुर्लक्ष करतात असं देखील तुम्ही आंदोलनादरम्यान म्हटलं, काय म्हणणार?
छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊंच्या महाराष्ट्रामध्ये मागच्या काही वर्षापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेचे लोक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीमाई फुले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव अण्णा पाटील अशा आमच्या बहुजनांच्या महापुरुषांची वारंवार षडयंत्रपूर्वक अतिशय नियोजनबद्धरित्या बदनामी करण्याचं काम करतायत. या संदर्भात वारंवार महाराष्ट्रातल्या जनतेने समस्थिर मार्गाने, संविधानिक मार्गाने आंदोलनं केली. मात्र ही जी वारंवार जी काही परंपरा सुरू केलेली आहे ती काही खंडित होत नाही, ती वारंवार अशाच प्रकारे होती. विधिमंडळामध्ये या ठिकाणी या सगळ्या घटनेचे पडसाद पडले. खर तर राहुल सोलापूरकर यांनी याची सुरुवात केली. छत्रपती शिवरायांच्या संदर्भात बेजबाबदार वक्तव्य केलं, महाराजांवरती शिंतोडे उडवायचा प्रयत्न केला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल देखील त्यांनी वक्तव्य केलं. तदनंतर नागपूरचे ते पत्रकार, तथाकथित पत्रकार प्रशांत कोरटकर यांनी इतिहास संशोधक इंद्रजित सावंतांच्या संदर्भात संभाषण करत असताना त्यांनी जे संभाषणात वक्तव्य केले की जे जातीवाचक वक्तव्य आहे, शिवरायांचा अवमान करणार आहे, जिजाऊ शिवरायांच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवणार आहे, अशा प्रकारचं वक्तव्य केले. आणि या संदर्भात महाराष्ट्रातल्या जनतेची भावना तीव्र असताना समाजवादी पक्षाचे अबू आझमी यांनी औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्याचा प्रयत्न केला. खरं तर औरंगजेब हा कुरुक्रमा राजा बादशाह होता, त्यांनी अन्याय अत्याचार केला. तो छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याच्या विरोधात आलता, तो स्वराज्य नष्ट करण्यासाठी आला होता. त्याचं उदात्तीकरण, औरंगजेबाचं उदात्तीकरण, अफजल खानाचं उदात्तीकरण महाराष्ट्राच्या धर्तीवरती कधीही सहन केलं जाणार नाही. त्याचा सगळ्यांनी निषेधच केला पाहिजे. भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी विधिमंडळामध्ये काल याचा निषेध केला, ती चांगली गोष्ट केली. मात्र प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकरचा निषेध त्यांनी केला नाही. तो महेश लांडगेंनी का केला नाही? RSS, Bharatiya Janata, RSS, Rashtriya Swayamsevak Sangh आणि भारतीय जनता पक्ष जे हिंदुत्ववादी स्वतःला म्हणून घेतात, हिंदूंचे मशिया म्हणून या ठिकाणी मोर्चे काढतात, या ठिकाणी वेगवेगळे लव जिहाद सारखा विषय करून 10-10 हजाराचे मोर्चे काढतात. मात्र मनोहर भिडे, जो मनोहर भिडे शिवप्रतिष्ठानचे जे शिवरायांच्या विरोधात बोलतात, तिरंगाच्या विरोधात बोलतात, स्वातंत्र्याच्या विरोधात बोलतात, त्याचं हे महेश लांडगे समर्थन करतात. या संदर्भात ते मोर्चे काढतात. मात्र छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ, कर्मवीर भाऊराव पाटील, सावित्रीमाई फुले या आमच्या महापुरुषांची बदनामी झाल्यानंतर हे कुठल्या वेळात जाऊन लपून बसतात? त्याची
ज्याप्रमाणे तुम्ही म्हणताय आमदार महेश लांडगे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेतात, त्यांनी देखील तुमच्यावर आंदोलनात उतरलं पाहिजे का?
नाही नाही, त्यांनी आमच्या बरोबर जरी नाही उतरलं तरी शिवरायांचा अवमान करणारा मनोहर भिडे असू द्यात किंवा प्रशांत कोरटकर असू द्यात किंवा राहुल सोलापूरकर असू द्यात किंवा अबू आझमी असू द्यात किंवा आणखी कुणी असू द्या, त्याचाही निषेध केला पाहिजे ना तुम्ही. त्यांना तुम्ही सोयीस्कर त्यांना त्यांचं नाव देखील उच्चारत नाही का? घाबरता का?
आमदारकी जाईन, मंत्रीपद जाईन म्हणून घाबरता का? हे जे काही महेश लांडगे आणि त्याच्या विचारधारेचे काम करणारे लोक आहेत, ज्यावेळी छत्रपतींचा अशा प्रकारचा अपमान होतो, अशा प्रकारे वक्तव्य केलं जातं, राहुल सोलापूरकर असू द्यात, प्रशांत कोरटकर असू द्यात, मनोहर भिडे असू द्यात किंवा मोहन भागवत असू द्यात, नाही तर आणखी कुणी असू द्यात, त्यांच्या चड्ड्या पिवळ्या करण्याची ताकद आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. या ठिकाणी विचारधारेचे लोक हे निलेश राणे का आता तोंड कुठल्या बिळात जाऊन लपून बसलाय हा उंदीर? का नितेश राणे का नाही बोलत? काय वक्तव्य करतो हा नितेश राणे? आता त्याचं हिंदुत्व कुठे गेलं? कुठल्या बिळात हा लपून बसलाय? का तो राहुल सोलापूरकरचा निषेध करत नाही? का तो प्रशांत कोरटकरचा निषेध करत नाही? का तो मनोहर भिडेचा निषेध करत नाही? यांना सोयीस्कर तुम्ही दुर्लक्ष का करता? कसले हिंदुत्ववादी तुम्ही, कसले शिवभक्त तुम्ही, कसले शिवरायांचे अनुयायी तुम्ही? तुम्ही स्वार्थासाठी, तुमच्या राजकारणाकरती, तुमच्या खुर्च्या उभवण्याकरता इथले जे काय तुमचे मूलभूत प्रश्न आहेत, लोकांचे जगण्या मरण्याचे जे प्रश्न आहेत, त्याच्यात तुम्ही अपयशी ठरलेला आहात. ते झाकण्याकरता तुम्ही अशा प्रकारचे धार्मिक जातीय मुद्दे काढता, शिवरायांच्या संदर्भात दुर्लक्ष करतात. तुम्ही शिवप्रेमी नाहीत. हे या विचारधारेचे लोक शिवप्रेमी नाहीत, हे शिवद्रोही लोक आहेत. आणि म्हणून या तिघांवरती तत्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, यांना जेलमध्ये पाठवलं पाहिजे. आणि अशा प्रकारच्या विचारधारा करणाऱ्या, अशा प्रकारच्या वक्तव्य करणाऱ्या लोकांना या पुढच्या काळात महाराष्ट्रातली जनता घरात घुसून बडवल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा इशारा आम्ही देत आहोत.
निश्चितच आपण पाहतोय पिंपरी चिंचवड शहरातील काही शिवप्रेमी संघटनांकडून आज राहुल सोलापूरकर असेल, त्याचबरोबर प्रशांत कोरटकर, त्याचबरोबर समाजवादी पक्षाचे प्रदेश अध्यक्ष अबू आझमी असेल, यांचा या ठिकाणी निषेध करण्यात आला. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर राज्य सरकारकडे मागणी देखील करण्यात आली की लवकरात लवकर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा, नाहीतर या पिंपरी चिंचवड शहरामध्ये कोणत्याही मंत्र्याचा कार्यक्रम होऊन देणार नाही, असा ठाम ठराव जे आहे या संघटनांतर्फे करण्यात आला आहे. कॅमेरामॅन रामदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.